गुरुजी चेअरमन यांनी हे बक्षीस पैलवानांना द्यायचं आहे.
अविराज चव्हाण लढतोय आणि प्रदीप धानोरे.
गुरुजाने.
इंद्रजित शिंदे, इंद्रजित शिंदे विनंती आणि कुस्ती गुणावरती, कुस्ती गुणावरती नोंद या. चला पहलवान आतमध्ये, पहलवान आतमध्ये चला. कुस्ती गुणावरती, कुस्ती सुटणार नाही. नोंद या, कुस्ती सुटणार नाही, गुणावरती कुस्ती आहे. पुढचे पहलवान चला. इंद्रजित शिंदे चल पुढे. बबलू चौले चला पुढे. कचरे काढ आता बबलू, चला पुढे. आणि या कुस्तीने सजवले जाते.
चव्हाण गुरुजी, चव्हाण गुरुजी आखाड्यावरती जायचं. या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके पत्रकार खबाले साहेब उपस्थित आहेत. त्यांचं मोरया कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
ही मैदान आहे ना, इथं पाहिजे.
माननीय श्री अमृत भारती नेमाने बापू, बापूंना विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावर यावं.
बापूंना विनंती आहे, आखाड्यावरती यायचं. बापूंना विनंती आहे.
व्यंकटराव चव्हाण गुरुजी यांना विनंती आहे, कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यावं.
चव्हाण गुरुजी यांनीही आखाड्यावरती यायचे कुस्ती लावण्यासाठी.
अण्णा पाटील कुस्ती लावण्यासाठी आपण आखाड्यावरती यावं. आणि या कुस्तीला पंच म्हणून पंचांच्या नुसार काय राम परिधान केलेला मल्ल विजय झालेला आहे. धन्यवाद. तामखडे वाजता धकवडीकर सागर पिताश्री कुस्तीला पंचावन्न आखाड्यावरती चला आता. तामखडे वाजता भिकवडीकर कुस्तीला पंचावन्न आखाड्यावरती चला. अण्णा पाटील कुस्ती लावण्यासाठी आखाड्यावरती चला. ज्येष्ठ पत्रकार खबरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळ पत्रकार भिकवडीचे सागर तामखडे पिताश्री कुस्तीला पंच म्हणून आहेत. ज्यांच्या चिरंजीवाची कुस्ती या मैदानावरती एक नंबरला आहे, नोंद घ्या. लाईटचा खांब तेवढा हलवू नका. शेवटच्या फक्त 4 कुस्त्या, नोंद घ्या. ही कुस्ती एक मिनिट हो. करण मोरेसाठी 500 रुपये बक्षीस कोणाकडून?
बाबुराव जाधव मामाकडून भाच्यासाठी 500 रुपये करण मोरे बक्षीस घ्या. एक मिनिट. अमृत नेमाने बापू जर हात वरती करा. बापू धन्यवाद. असंच कार्य आपल्या हातून काढावं अशी बापू 21,000 रुपये इनामाची कुस्ती बापूंनी या ठिकाणी दिलेली आहे. बापू दरवर्षी आपलं असंच सत्कार्य महिलांसाठी असावं असे अमृत बापू धन्यवाद पात्र आहेत. कुस्ती जडलेली आहे. इंद्र शिंदे दादा चव्हाण यांच्याकडून वरदराज कुंडलकर आपलं बक्षीस घ्या. वरदराज कुंडलकर 10 नंबरची ज्यांची कुस्ती झाली दोघांसाठी 100-100 रुपये बक्षीस झालेलं आहे. आणि सौरभ काळे गंगावेश दोघांसाठी 100-100 रुपये बक्षीस आहे. असे पंच असावे लागतात. बाला इनामदार आता चला मैदानावरती कुस्ती नाही. बाला इनामदार पुकार देतो त्याला संकेत पाटील विकी स्वराज तामखडे
या ठिकाणी अमूल्य वेळ काढून नेमाने बापू उपस्थित राहिले, त्यांचे मोरया कला क्रीडा मंडळ यांच्या वतीने हार्दिक आभार.
आला आला संकेत पाटील आखाड्यावरती आलेल्या बाला इनामदार चला आता बाला इनामदार, बाला इनामदार चला. दोन गोष्टी आखाड्यावरती सुरू आहेत. दोन पंचायत कट्टाने काटा नियोजन कोकणांचा आला आला जरा टायर जर करा. बाला मैदानावरती आलेला बाला इनामदार सब गिनती कर विजय झाला तिथं. अविराज चव्हाण म्हणतात त्याला, अविराज चव्हाण. संपलेल्या गोष्टीवर प्रेक्षणीय गोष्टीवर विजय झाला क्रांती कुंड.